मालाडमध्ये सायबर सुरक्षेवर विशेष जागरूकता कार्यक्रम, महिलांसाठी हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन. सायबर सुरक्षेवर मार्गदर्शन, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची उपस्थिती, मोबाईल हॅकिंग, बँक फसवणूक आणि फेक कॉल्सबाबत नागरिकांमध्ये जागरूकता. सुरक्षेवर एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये मोबाईल हॅकिंग, बँक फसवणूक, फेक कॉलसारख्या वाढत्या सायबर गुन्ह्यांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला वरिष्ठ पोलीस अधिकारी सुधीर दळवी, संजीव धुमाळ, नंदराज पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली बोरसे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रसिका मिटकरी यांनी केले, तर विशेष अतिथी म्हणून प्रादेशिक अध्यक्ष विलास चावरी व अभिनेत्री रसिका धामणकर यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात महिलांच्या सुरक्षतेवर भर देण्यात आला, तसेच सायबर गुन्ह्यांपासून स्वतःला कसे सुरक्षित ठेवावे याविषयी महत्त्वाचे सत्र घेण्यात आले. कार्यक्रमानंतर महिलांसाठी हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन करण्यात आले, ज्यामुळे सामाजिक ऐक्य, महिला सशक्तीकरणाला प्रोत्साहन मिळाले. या उपक्रमाद्वारे समाजात जागरूकता निर्माण करण्याचा, महिलांना सुरक्षतेबाबत अधिक माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र श्रमिक एकता माथाडी व जनरल कामगार युनियनचे उपाध्यक्षा राजश्री रवी जोशी, अध्यक्ष समीर रवी जोशी तसेच प्रादेशिक अध्यक्ष विलास चावरी होते. दैनिक प्रगत हिंदुस्थानसाठी deputy chief bureau Vinod Kamble, Mumbai.
सुरक्षा करत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आता आपल्या सुधीर दळवी सरांचा सुद्धा आपण इथे सन्मान करणार आहोत.
खरंच तुमचं अभिनंदन. आणि सिंजा पण खूप चांगली मुलगी, म्हणजे ती एवढं समजून सांगते ना, खरंच.
हिंदीमध्ये सुद्धा
हिंदी पण
सांगितलं, हिंदीत पण इंग्लिश नाही नसलं तरी मराठी हिंदी.
का हा असा गोंधळ झाला? हे काय तिथे वाटतायत का? जागेवर बसा तुम्ही. जागेवर बसल्याशिवाय कुणालाही हळदी कुंकू मिळणार नाहीये. जागेवर बसल्याशिवाय कुणालाही मिळणार नाहीये. सगळ्यांनी जागेवर बसा. मी तिकडे येते साड्या द्यायला. सगळ्यांनी जागेवर बसा, तोपर्यंत हे वाटप होणार नाहीये. सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसा प्लीज.
कोण नाही वाटत क्राऊड उतरवायला करतात.
बाहर निकलने को गेट गेट के सुबह.